Kolhapur आतील एका स्टोन क्रशर मालकानं हेलिकॉप्टर घेतल्याचा मुद्दा राज्यातील अधिवेशनात चांगलाच गाजतोय. त्यानंतर दगडखाण उत्खनन आणि स्टोन क्रशर व्यवसायातील गोरखधंद्यांची काळी बाजू पुढे आली आहे. टोप, शिये, वाठार परिसरात गेल्या चाळीस वर्षांपासून हा व्यवसाय सुरू आहे. परवानगीपेक्षा अनेक पटीनं जादा उत्खनन करायचं, त्याची रॉयल्टी सुद्धा भरायची नाही अशी कृष्णकृत्य सुरू आहेत. विधिमंडळातील प्रश्नानंतर एका दिवसात सदतीस स्टोन क्रशर सील केले गेले. पण विधिमंडळात प्रश्न उपस्थित होईपर्यंत महसूल अधिकाऱ्यांचे डोळे कोणी बांधले होते? यापूर्वी अशी कारवाई का झाली नाही, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
Kolhapur आतील एका स्टोन क्रशरच्या मालकानं हेलिकॉप्टर खरेदी केल्याचा मुद्दा विधान परिषदेत गाजला. त्यानंतर महसूल मंत्र्यांनी त्याच्या तपासणीचे आदेश दिले आणि त्यानंतर Kolhapur महसूल प्रशासन खडबडून जागं झालं. हातकणंगले तालुक्यातील ज्या दगडखाणीमध्ये उत्खनन केलं जातं त्या परिसरातील स्टोन क्रशरच्या परवान्यांची महसूल विभागानं तपासणी केली. त्यावेळी सेहेचाळीस स्टोन क्रशरपैकी तब्बल सदतीस क्रशरचे वैध परवाने आणि कागदपत्र नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं सदतीस स्टोन क्रशर महसूल विभागानं सील केली. नियमबाह्य स्टोन क्रशरवर कारवाई झाली खरी, पण या कारवाईनंतर काही बेसिक आणि महत्त्वाचे प्रश्न निर्माण झालेत. गेल्या चाळीस वर्षापासून शिये, भुये, टोप, वाठार, वडगाव परिसरात उत्खनन सुरू आहे. अनेक स्टोन क्रशर रात्रंदिवस सुरू असतात. परवानगीपेक्षा अनेक पटीनं जादा उत्खनन केलं जातं. त्याची रॉयल्टी सुद्धा भरली जात नाही. पण मग आजवर प्रशासनानं कारवाई का केली नाही? या स्टोन क्रशरना जाणीवपूर्वक कुणी सवलत दिली? त्यामागचं गौडबंगाल काय? शासनाच्या तिजोरीत जाणारा रॉयल्टीचा पैसा कुणाकुणाच्या खिशात गेला? स्टोन क्रशर चालकांनी जसा बक्कळ पैसा कमवला तसा किती सरकारी बाबूंनी हात धुवून घेतले? या प्रश्नांची उत्तरं आता महसूल विभागानंच दिली पाहिजेत. काही वर्षांपूर्वी दुचाकीवरून फिरणारे अनेक जण आता स्टोन क्रशरच्या जीवावर गब्बर झालेत. त्यांच्या अलिशान मोटारी धुरळा उडवत फिरत आहेत. तर त्याचवेळी महसूलसह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपलं उखळ पांढरं करून घेतलंय. राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यानंतर Kolhapur आतील महसूल अधिकाऱ्यांना जाग आली. तोपर्यंत तेरी भी चूप मेरी भी चूप असा संगनमताचा कारभार सुरू होता. बेकायदेशीर स्टोन क्रशरवर आजवर कारवाई का झाली नाही या प्रश्नाचं उत्तर महसूल अधिकाऱ्यांनीच दिलं पाहिजे.
आत्तापर्यंत किती उत्खनन झालं, त्यातून किती रॉयल्टी मिळाली आणि किती रक्कम बुडाली, रॉयल्टी बुडण्याला जबाबदार कोण, याची उत्तरं शोधण्यासाठी आता Kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांनी खमकी भूमिका घेणं गरजेचं आहे. तरच उत्खनन करणारे आणि त्यांना सामील असणारे यांची साखळी उद्ध्वस्त होईल.